चॅनलमध्ये आपले स्वागत नुकताच मराठवाडा मुक्ती मोर्चाचा पश्चिमचे उमेदवार संजय सिरसाट यांना पाठिंबा देण्यात आला गेल्या पाच वर्षापासून आम्ही स्वतंत्र मराठवाडा राज्य झालं पाहिजे या विषयावर काम करतो आठ जिल्ह्याच्या अहतर तालुक्यामध्ये आम्ही रथयात्रा काढली जनजागृती केली आणि गतवर्षीची मंत्रिमंडळाची बैठक झाली ती आमच्या आंदोलनामुळं झाली तर असं एक आमच्या मागासलेल्या मराठवाड्यावर काम करणं चालू आहे हे काम करीत असताना पक्षाची नोंद आम्ही गेल्या पाच वर्षापूर्वी केली निवडणूक आयोगाकडं अधिकृत नोंद असलेला आमचा हा पक्ष आहे मराठवाडा मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून शेहेचाळीस जागेपैकी सोळा जागेवर आम्ही उमेदवार उभा केलेले आहेत त्यामध्ये आम्हाला काही कारणास्तव संभाजीनगर पश्चिममधून आम्हाला उमेदवार उभा करता आला नाही आणि आमदार संजयजी शिरसाट हे कर्तृत्वान आहे आमचे संबंध चांगले आहेत पण विकासाच्या महामेरूला आमच्या या छोट्याशा पक्षामुळं धक्का पोहोचू नये असं आम्हाला वाटलं आणि म्हणून संजयजी शिरसाट यांना आम्ही बिनशर्त पाठिंबा मराठवाडा मुक्ती मोर्चा या पश पक्षाच्या माध्यमातून देतो मी प्राध्यापक बाबा उगले मराठवाडा मुक्ती मोर्चा या पक्षाचा संस्थापक अध्यक्ष असून मी राहणारा जालन्याचा आहे मराठवाडा मुक्ती मोर्चा हा पक्ष फक्त मराठवाड्यात होत आहे मराठवाडा महाराष्ट्रातून वेगळा व्हावा अशी आमची भूमिका आहे शिवसेनेशी जरी ही वेगळी भूमिका असली तरी आमचे वैयक्तिक संबंधा म्हणून संजयजी शिरसाट यांना मराठवाडा मुक्ती मोर्चा